नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये स्वानंदी आता राजवाड्यांची सून व्हायला चाललेली असते. त्याच्या पहिले आवरत असताना तिची साडी, दागिने आणि बाकीचा थाटमाट अगदी साधा असतो. पण आता तिचा साखरपुडा समर राजवाड्यांशी असतो आणि याची सगळी तयारी निकी आणि आजी करतात. आता निकी म्हटलं की सगळंच परफेक्शन. आता आजी स्वानंदीसाठी भरजरीत दागिने आणते. ते दागिने, ती साडी हे बघून स्वानंदी बघतच राहते. आता स्वानंदीच्या रूपामध्ये अजूनच चमक येते. त्या सगळ्या शृंगारमध्ये ती अप्रतिम दिसत असते. निकी आणि आनंद समरला चिडवत असतात. निकी म्हणते, वाव समर राजवाडे, चक्क आज तुमचा साखरपुडा आणि कुणाशी? स्वानंदी सरपोतदारांशी, ज्यांना तुम्ही आत्तापर्यंत नकार देत होता. का रे, तुझ्यासाठी मी पहिले हेच स्थळ आणलं होतं ना, तर तू काय बोललास? जगातील ही शेवटची मुलगी असली तरी मी लग्न करणार नाही. आणि आता आता समर्पण बारीक स्माईल करतो. आता आनंद आणि निकी त्याला पण तयार करतात. आता आवरून जेव्हा स्वानंदी बाहेर येते, समर तिच्याकडं एकटक बघत राहतो. आनंद म्हणतो, समर जायचं ना? आता समर भानावर येतो. आता दोघं जोडीने सगळ्यांसमोर येतात. हे मलिका बघते आणि डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, अरे देवा, ही मुलगी आता आपल्या घरात. मी करायला गेले एक आणि झालं एक. अंशु म्हणतो, मॉम, मी तुला बोललो होतो ना, तुझ्याच्याने काही होणार नाही. तू जो पण प्लॅन करते ना तो फ्लॉप जातो. काय तर म्हणे सिक्सर मारणार. आता मलिकाचं काहीच चालत नाही. आता आजी पुढे येते आणि मायेने दोघांवर हात फिरवते आणि म्हणते, खरंच तुमच्या दोघांचा जोडा खूप छान दिसतो. जा जा जा, पूजा करून घ्या. समर स्वानंदी स्टेजवर जातात. गुरुजी म्हणतात, इथे बसा. आता दोघंही पूजेला बसतात आणि अखेर साखरपुड्याची पूजा चालू होते. जे जे गुरुजी सांगत असतात ते ते समर करतो. जेव्हा स्वानंदी ह्याच पूजेला प्रतीकसोबत बसलेली असते तेव्हा तिच्या मनाची घालमेल चालू असते. ती विचारात पडते आणि तिला प्रतीकच्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. प्रतीक एवढा विक्षिप्त असतो की त्यामुळे स्वानंदीला खूप कसं तरी वाटतं. तिचा चेहरा पडलेला असतो आणि गुरुजींकडे तिचं अजिबात लक्ष नसतं. गुरुजी त्याला एक एक गोष्ट दोनदा दोनदा सांगत असतात, पण आता तसं नसतं. स्वानंदीला समर आठवतो ते वृद्धाश्रमाची जागा त्यांच्या नावे करून दिलेली आणि प्रत्येक वेळेस आपल्या बहिणीसाठी स्वानंदीसमोर त्याने खालीपणा घेतलेला. ऑफिसमध्ये गेल्यानंतर ती सटकते आणि समर तिला सावरतो. एवढंच काय, प्रतीकसोबत डान्स करत असते तेव्हा पण समरच तिला सावरतो. पावसात भिजत असताना समर जातो, तिच्या डोक्यावर छत्री पकडतो.
हे सगळं तिला आठवतं आणि ती हळूच समरकडे बघते. आता समरला जाणीव होते की स्वानंदी त्याच्याकडे बघते. तो हळूच तिरक्या नजरेने तिच्यावर नजर टाकतो. आता गुरुजी म्हणतात, चला मुला मुलींनी एकमेकाला अंगठी घालून घ्या. आता आजीला एवढा आनंद होतो की ती टाळ्या वाजवायला लागते. रोहन आणि आदिरा तर खूप खुश असतात. मंदाकिनी आनंदाने हसत असते आणि लांबूनच मायेने हात ओवळते आणि बाबांना म्हणते, अहो आपल्या स्वानंदीने नशीब काढलं बरं का. बाई गं, स्वानंदी समर राजवाड्यांची बायको, हे आठवूनच मला खूप आनंद होतोय. मंदाकिनीच्या बोलण्यावर पहिल्यांदाच बाबा स्माईल करतात आणि मान हलवतात. मल्लिकाच्या जीवाची मात्र खूप घालमेल होत असते. ते अंशुमनला म्हणते, ठीक आहे, लग्न थोडीच झालं, हा तर फक्त साखरपुडा आहे. या दोघांचं लग्न मी कधीही होऊ देणार नाही. आता अंशुमन तिच्याकडे बघत म्हणतो, हो का मॉम, प्लीज तू राहू दे. दरवेळेस असंच काहीतरी म्हणते आणि तुझ्याच्याने काहीच होत नाही. आता पुढे काय घडते हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.